तर इथून आपण महालक्ष्मी स्टेशनकडनं आल्यानंतर बघा हे नेहरू विज्ञान केंद्र आहे, म्हणजेच Neharu Science Center आहे. इथून आता आपल्याला आत जायचं आहे. अविन मामाच्या फक्त हे बघ चेहराच.
तरी पण सोडतच नाही येते.
हा बघ स्पायनोसॉरस.
अरे तरी पण सोडत कुठे आहे?
हा आता पुढे दाखवतो. बोल तू बोल.
ए वल्लू.
अरे वल्लू काय करते? कसे आहेत मित्रांनो, म्हणजे नाचत मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या अगोदर आपण सगळे भाचे मंडळी मिळून राणीबागेत गेलेलो. आज आपल्याबरोबर नवीन मेंबर आहे ते म्हणजे वल्लरी आहे, जिच्या पप्पांचं देखील चॅनल आहे मँगो किचन म्हणून. आणि अधिराज एक नवीन मेंबर आहे. आता वेदू आणि अविघ्न हे दोघे आपल्याला जॉईन होतील, ते थोडे पुढे गेलेले आहेत. तर मित्रांनो आज आपण जाणार आहोत ते कुठे जाणार आहोत?
Nehru Science Center.
Yes, Nehru science centre म्हणजेच नेहरू विज्ञान केंद्र या ठिकाणी जाणार आहोत, जे की आहे Worli मध्ये. तिथे कसं जातात, काय तिकीटचा रेट आहे आणि काय काय बघायला मिळेल या संदर्भातली संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो आता आपण आलो आहोत ते मेन गेटकडनं आतमध्ये. जर तुम्ही महालक्ष्मी स्टेशनकडनं आलात तर साधारण एक शंभर रुपये टॅक्सीचे होतात, किंवा मग तुम्ही बसने पाच रुपयात या ठिकाणी येऊ शकता. महालक्ष्मी नियरेस्ट स्टेशन आहे आणि इथेच आल्यानंतर इथे तिकीट विंडो आहे. सो आता आपण किती रुपयाची तिकीट काढली आहे, मला तिकीट हो हे आपले तिकीट रेट आहेत, हे बघून घ्या.
युट्यूबवर आहे ना तू?
तर मित्रांनो ही आपण तिकीट घेतली आहे नाईन हंड्रेड रुपीज, सहा जणांची फॅमिली आहे आणि तीस रुपये पर बाईक अशी आपण पार्किंगची पण घेतलेली आहे. तर इथे आपले नारकर काका आपल्याला भेटलेले आहेत आणि हे आपले सबस्क्रायबर आहेत, बरोबर? <laughs> सगळे व्हिडिओ बघता तुम्ही, thank you so much. आता आपण आतमध्ये जाऊया, इथूनच सरळ आतमध्ये जायचं आहे.
हा सर, पार्किंग राईटला वर.
ओके, पुढे पार्किंग आहे.
ठीक आहे, समोर आहे.
अच्छा चालेल, thank you. चला तर तिकीट काढून आतमध्ये आल्यानंतर इथे पार्किंग व्यवस्था आहे टू व्हीलर फोर व्हीलरसाठी. आणि आता इथे आपण आपला जो ओडिसी शो आहे तो आहे दोन अडीच वाजताचा, त्याच्या अगोदर आपण गार्डनमध्ये जाऊया इकडे. आणि हे थोडं वेगळं गार्डन आहे, इथे काही Science चा वापर करून तुम्ही काही गोष्टी करू शकता. हे बघा, हे काय इक्विपमेंट आहे, कशासाठी वापरलं जातं, त्याची माहिती या बोर्डवर दिली आहे. इथे हे वेगवेगळे पार्ट आहेत आणि इथून जर आपण असं समोरून बघितलं तर हे असं दिसतं. इथे एक्झिबिशन पण आहे, ते आपण एक्झिबिशन बघितलं आणि पुढे आलो आहे. <coughs> बऱ्याचशा गोष्टी Science चा वापर करून बनवलेल्या आहेत या ठिकाणी. सो आल्या आल्या तुम्ही या गार्डनला पहिलं व्हिजिट करा. इथे खूप छान छान गोष्टी तुमच्या मुलांसाठी, लहान मुलांसाठी बघायला मिळतील. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे की आपल्या कोकणातली जे लहान मुलं मुंबईला येतात तर त्यांना या सगळ्या गोष्टी अनुभवता येईल. जसं आपण बरोबर ना राणीची बाग बघितली तशी आज आपण हे बघतोय, तर आपल्या गावातनं जी मुलं येतील त्यांना हे सगळं अनुभवता येईल. हे बघ, हे किती हळूने फिरतंय, सर्कल कंप्लीट करतंय, पण शेवटचं बघ,
फुल फास्ट.
शेवटचं फुल फास्ट फिरतंय.
बोल बोल तिकडून काहीतरी.
वल्लरी तिकडून काहीतरी बोल, ते गोल रिंग आहे ना तिथे बोल, गोल रिंग.
हा बोल तिकडे काहीतरी. हा येतो येतोय.
हळू बोल, हळू हळू बोल.
हा येतो आवाज.
तर इथे ऐकायला येतोय. ए आता जेवायला कुठे जायचंय?
खायला जाऊया.
हम्म. <laughs>
नाही
इथे Science चा एक वापर केलाय बघ ना, हे तिकडून उठतंय, हे इथून उठतंय आणि इथून उठतंय. वेट सगळ्यांचं सेमच आहे, पण तू तुला तू इझिली उचलतेस ना, तू तुला जड जर थोडं जड जात आहे आणि तुला खूपच हेवी जात आहे.
हे एकदम हलकं आहे, मला जड आहे थोडं.
तर हे Science आहे या मागचं.
बघू तर किती.
लागू.
बस ना इकडे वरच बस ना.
हळू जा.
कर ना गम.
आता जाऊ. मी ती चाय बनली मकडीचे जाळ.
आरामात जा. शबाश शबाश, पकड
तू नको येऊ इथे, एकच जागा एकच जागा
तू लागला.
जा, बरोबर जातोय.
पाणी चढ.
हा, व्हेरी गुड. हे करा, गाडी उचलून बघा. अरे वा, गाडी लिफ्ट केली. हे मगाचं Science आहे बघ, त्यांनी इथे जवळ लावल्यामुळे ती पटकन लिफ्ट होते.
ते लांब आहे.
हा, ते लांब आहे ना. Science, Science चा वापर करा, Science चा वापर करा, सगळ्या गोष्टी इझी होतील.
ताकदीचा वापर नाही करायचा, Science चा वापर.
हा, डोक्याचा, Science चा वापर करायचा. तर तुम्हाला काही खायला घ्यायचं असेल, वॉटर बॉटल घ्यायची असेल तर इथे छोटंसं कॅन्टीन देखील आहे. आता आपण पुढे करूया. कसं वाटलंय गार्डन? Science च्या काही गोष्टी शिकायला मिळाल्या आहेत.
दे मला पाणी प्यायचं.
आणि इथे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचं एक स्कल्पचर आहे. चला आता पुढे जाऊया आपण. तर आम्ही हे एक्झिबिशन बघून बाहेर आलो. आपल्याला काय काय मिळालं इकडे माहिती?
काय सगळे व्हायरसेस बद्दल इन्फॉर्मेशन होती आणि कोविड वॅक्सिन कसं जनरेट केलं आणि फर्स्ट ट्रायल वगैरे सगळं इन्फॉर्मेशन आतमध्ये दिलेलं आहे.
ओके ओके, सो नक्की व्हिजिट करा, बरोबर ना? तुम्हाला काय कळलं?
खूप इन्फॉर्मॅटिव्ह होता कोरोना.
काय? जोरात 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 बोला. इन्फॉर्मेटिव्ह होतं ना? चला आता पुढे जाऊया. आणि या फेब्रुवारीमध्येच ह्याचं इन हे इनॉग्रेट केलंय. येस, चलो. ही इलेक्ट्रिक ट्रेन आहे. बघ बाबू, असं असतं इंजिन रेल्वेचं. ये वर चल. आणि ही आहे टॉय ट्रेन आहे, स्टीम इंजिन. जा.
ए बाबा नको.
बघ कसं, हे बघ स्टीम लॉरी, स्टीम लॉरी.
डंपर.
ही पेट्रोल डिझेलवर नाही चालायची, ही चालायची कोयलावर, म्हणजे कोळशावर. बघ अशी असायची, कोळशावर चालणाऱ्या लॉरी आहे ही, ट्रक.
गेअर आहे गेअर.
तर इथल्या कॅन्टीनमध्ये आम्ही पॉपकॉर्न घेतलेत आणि रेग्युलर रेट आहे, तेवढे काय जास्त नाही आहेत. आणि आपण हे कोल्ड्रिंक्स घेतलेत. बाकी काय नाही ना तिकडे खायला, समोसे वडे काय नव्हतं.
काही नाही, फक्त पॉपकॉर्न.
तर हा नागतोड्याला हा मेंटस बोलत होता अधिराज, तर आम्हाला काय कळत नव्हतं, पण कुंफू पांडामध्ये नागतोड्याचं कॅरेक्टर आहे, त्याचं नाव मेंटस आहे. तर इथे Science ओडिसी हा जो शो आहे हा चालू होणार आहे अडीच वाजता. तर आम्ही बाकीचे जे दोन शो आहेत ते बघून मग अडीच वाजता आम्ही इकडे येऊ. ओके, ये डायनासोर बघूया. बघितलं कुठल्या वेगवेगळे डायनासोर्स आहेत इकडे? तुला यांची नावं माहिती आहेत? ही बाई वेगवेगळी नावं दिली आहेत इकडे, ती वाचायची. अजून तुला तेवढं वाचता येत नाही.
सरस सरस कुठे आहे?
हा ट्रायसो ट्रायसेराटॉप्स.
सेरेटॉप्स.
हा
अरे दादू,
हा तुला कुठला बघायचा आहे?
इकडे मोसोसॉरस कुठे आहे?
कुठला?
मोसोसॉरस,
हा मला शोधावा लागेल, मला माहिती नाही बाबू ह्याच्यातलं काय.
मोसो दादू.
हा बघ, ह्याचं नाव बघ, केवढा मोठा आहे बघ हा. बघितलं, एवढे मोठे मोठे प्राणी होते. तर आता आपण आलो आहोत Neharu Science Center. चला, तुमचे मोठे बॅगेजेस असतील तर इथे ठेवायचा सामान कक्ष आहे.
इथे लहान मुलांसाठी भरपूर काही शिकण्यासारखं आहे. खास आहे लहान मुलांचं Science, लहान मुलांना Science करण्यासाठी हा एक एक्झिबिशन हॉल आहे आणि इथे बऱ्याच गोष्टी आहेत. सो नक्की भेट द्या आणि बिग थम्सअप की त्यांनी या गोष्टी खूप व्यवस्थित मेंटेन केलेल्या आहेत. चला आता आपण थ्री डी Science शोला जाऊया. दहा पंधरा मिनिटाचा हा शो आहे, बरोबर दीडचा शो आहे आणि आपल्या तिकीटमध्ये हा शो इन्क्लूड आहे. तर हा थ्री डी शो आहे आणि आपल्याला इथे बसायचं आहे आणि या स्क्रीनवर बघायचं आहे. आपल्याला हा गॉगल दिलेला आहे, चष्मा तोडला तर दोनशे रुपये आपल्याला भरावे लागतील. तर आपण इथे आता बसूया आणि या स्क्रीनवर हा थ्री डी शो होणार आहे. तर आपल्याला शो शूट करायला नाही मिळणार, पण बाहेर पडल्यानंतर आपण सांगूया शो कसा होता करून. चला बसा. कसा होता शो? पाण्याखालचं विश्व आम्ही बघितलं थ्री डी रूपात. आणि शो कसा होता?
मस्त होता. डॉल्फिन असा अंगावर जंप मारल्यानंतर असं वाटत होतं की अंगावरती आहे.
येस. इथे हा एक गेम आहे लहान मुलांसाठी, कुठलं फळ कुठे उगवतं. आता हे गाजर आहे, तर गाजरवर प्रेस केलं तर ते बघा गाजर जमिनीतनं वर आलं. ठीक आहे, आता आपण बटाटा बघूया, बटाटा प्रेस करूया. हा बघा, तर बघ अधिराज, फणसवर प्रेस कर, फणस कर, तो बघ फणस, तो बघ वर. हे काय ऑरेंज, प्रेस कर, ऑरेंज कुठे आहे बघ, प्रेस कर, प्रेस कर. पृथ्वीची उत्पत्ती कशी झाली, कसा माकडाचा माणूस झाला, याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. सो नक्की इथे भेट द्या. तर हा आता आपण दोन वाजताचा सिम्युलेटर शो बघायला चाललो आहोत. आतमध्ये शो कसा आहे मी दाखवतो नंतर. चला आता हा शो बघूया, सिम्युलेटर शो. आपल्याला सगळ्यांना बसायचं इथे. होता मजा आली ना आधी अधिराज? कशी आली मजा आली रे? भारी होता ना शो? टेन मिनिट्स होता पण अफलातून होता. ॲक्च्युली तू बघितलंस ना तर मॉलमध्ये असा शो बघायला गेलो तर एका शोचे आपल्याला दीडशे रुपये पे करा किंवा दोनशे रुपये पे करावे लागतात, पण आपण वन फिफ्टीमध्ये हे सगळं बघतोय, बरोबर ना? काय रे?
तर आम्ही आलो <clears throat> बारा वाजता, तेव्हा हा शो होता आणि आता दुसरा शो टू थर्टीचा आहे. तर आता आपण टू थर्टीच्या शोची तिकीट काढलेली, आपण टू थर्टीच्या शोला इथे येऊया. चला.
इथे एसी लावलाय.
हा असा पूर्ण डोम आहे आणि याच्यावर असा शो असणार आणि मग आपण हा शो झाल्यानंतर तुम्हाला रिव्ह्यू देतो कसा होता शो. चला आता आपण बसून घेऊया. चलो बैठो. आम्ही जरा मागे बसलो, कारण मागे बसला तर इथून हे सगळं पूर्ण दिसेल, पुढचं तर आपल्याला दिसेलच, त्यामुळे आपण मागच्या सीटवर बसलो येऊन पुन्हा. शो संपला, पण शो मध्ये शो चांगला होता, पण शो ब्लर दिसतो, ब्लर. सो ते जरा टेक्निकल त्यांनी सॉर्ट केलं पाहिजे, पण शो चांगला होता, फक्त ते ब्लर दिसतं त्याच्यामुळे त्याला मजा तितकी मजा येत नाही. शो ब्लर होता ना, जरा जर डार्क व्यवस्थित असतं तर अजून मजा आली असती ना.
हम्म.
चला आता आपल्याला एक थ्री थर्टीचा आणि एक शो बघायला जायचा आहे. चलो. तर हा एक अजून एक शो बघायला आपण आलेलो आहोत. थ्री थर्टीचा शो आहे, बसून घ्या. तर हा एक शो आता आपण बघणार आहोत.
तर आपल्याला खूप सारे शो बघायचे आहे.
तर आपल्याला या शोमध्ये जेवढे पण आपले प्लॅनेट्स आहेत त्यांची सगळ्यांची माहिती मिळाली, त्यांचं टेम्परेचर काय आहे, कसं काय आहे, अर्थबद्दलची माहिती दिली आणि हा शो अगदी दहा मिनिटात कंप्लीट झाला. सो चांगला शो होता. यार खरंच इथे आल्यानंतर आहे ना बऱ्याच गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, बघायला मिळतात. बऱ्याच चांगल्या चांगल्या गोष्टी आम्ही आज बघितल्यात, जुन्या गोष्टी, नवीन गोष्टी, सायन्सशी रिलेटेड गोष्टी, आपल्या भारताबद्दलच्या बऱ्याच गोष्टी, देशाबद्दलच्या बऱ्याच गोष्टी. इथे भुलभुलैया आहे, इथे देखील आपण जाणार आहोत आतमध्ये. काय बघूया, भुलभुलैया में खोया है पाटकर. तुम्ही नक्की या आणि या सगळ्या गोष्टीचा अनुभव घ्या. तर आज आपण दीडशे रुपयात भरपूर काही बघितलं ना, खूप जास्त काही काही बघितलं.
खूप जास्ती काय काय बघितलं.
फक्त एकच रिक्वेस्ट आहे की जो जो आपण शो बघितला तो थोडा ब्लर होता, तर तो व्यवस्थित डार्क झाला पाहिजे.
हा.
बाकी बिग थम्सअप. खूप धमाल आली, सगळ्यांना आवडलं.
हो.
हो.
काय नवीन बघायला मिळालं?
हो.
तुला कसं वाटलं
हो, खूप मस्त वाटलं.
अविक ना?
एकदम मस्त.
एकदम मस्त ना?
हा.
चालेल. तर अधिराजला पण देखील आवडलाय, अधिराज खाली खेळतोय. सो नक्की सगळ्यांनी यायला पाहिजे ना इकडे, Must visit.
हो, मस्त विजिट आहे.
आणि ते पण फक्त आणि फक्त वन फिफ्टी रुपीजमध्ये.
वन फिफ्टी रुपीजमध्ये खूप काय काय आणि आतमध्ये शोज पण आहे आणि आणि एक्सपेरिमेंट वगैरे करायला पण मिळतं काही.
नक्कीच नक्कीच. तर मित्रांनो एकदा नक्की व्हिजिट करा तुम्ही या ठिकाणाला. महालक्ष्मी स्टेशनपासून अगदी जवळ आहे आणि तुमच्याबरोबर जी लहान मुलं असतील त्यांना काहीतरी नवीन बघायला पण मिळेल आणि शिकायला पण मिळेल. मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.